अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे राज्य उपाध्यक्ष असलेल्या शंतनू कुकडेला पुणे पोलिसांनी काही महिलांच्या तक्रारीनंतर बलात्कार प्रकरणात अटक करण्यात आली होती. या प्रकरणात अनेकांचा सहभाग आढळून आल्याने पोलिसांनी शंतनू कुकडे याची बँक खात्याची पडताळणी केली. त्यावेळी शंतनू कुकडे आणि दीपक मानकर यांच्यात एक कोटी रुपयांची देवाणघेवाण झाल्याचे आढळून आले होते. पोलिसांनी याबाबत दीपक मानकर यांना चौकशीसाठी बोलावलं असता त्यांनी शंतनू कुकडेसोबत कोणतेही आर्थिक व्यवहार नसल्याचा दावा करत काही कागदपत्रे पोलिसांसमोर सादर केली. पोलिसांनी दीपक मानकरने सादर केलेल्या कागदपत्रांची सत्यता तपासली असता ती कागदपत्रे बनावट असल्याचे आढळून आले. त्यानंतर दीपक मानकरच्या विरोधात बनावट कागदपत्रे सादर करून पोलिसांची फसवणूक केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपक मानकर हे पुण्याचे उपमहापौर राहिले असले तरी नेहमीच वादग्रस्त ठरलेत. याआधी अनेक प्रकरणामध्ये अटक झाल्याने त्यांना तुरुंगवारी घडली आहे. आता दीपक मानकर यांच्या विरोधात समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी वादग्रस्त शंतनू कुकडे प्रकरणात देखील दीपक मानकर यांची चौकशी झाली होती. आता बनावट कागदपत्रांच्या साहाय्याने जमीन व्यवहार केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजित पवार पुण्याचे पालकमंत्री असताना त्यांच्या पक्षाच्या शहराध्यक्षावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी police warrant like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.